डिहायड्रेशनमध्ये सर्वात प्रथम गोष्ट जी मला सर्वांना सांगावीशी वाटते ती म्हणजे प्रत्येक पदार्थाचे सुकण्याचे स्वतःचे गुणधर्म आहेत. काही अशी एक गैरसमजुतीतनं लोकांच्या असं आहे की सर्व पदार्थांना एकच कालावधी लागतो, किती वेळात सुकेल, तर ती मशीन सुकवणार नाही आहे. त्या पदार्थाचा स्वतःचा एक गुणधर्म आहे, त्या गुणधर्माप्रमाणे तो सुकणार आहे आणि जर तो त्या पद्धतीने सुकला तरच तो चांगला राहणार आहे. त्याच्यावर कोणत्याही प्रकारची सक्ती जर त्या पदार्थावर झाली तर त्याचे परिणाम त्याच्या दर्जावर दिसून येतील, त्याचा दर्जा तुरंत लगेच खालावेल. आणि त्यामुळे डिहायड्रेशन हे व्यवस्थित योग्य प्रकारे झालं असल्यास तरच तो पदार्थ आपल्या खाण्यालायक आहे. आता अजून मी ह्यातनं विक्रीच्या व्यवस्थेच्याबद्दल बोलतच नाही आहे. मला स्वतःला जरी आपल्याला खायचा असला तरी तो जर खाण्यालायक कधी होईल तर तो या पद्धतीने होईल की त्याला योग्य प्रकारे सुकवला आहे की नाही. आणि आता त्याचा योग्य प्रकार कोणता, तर जसं मी सांगितलं की प्रत्येक पदार्थाचा गुणधर्म आहे, तर तो गुणधर्म आपल्याला लक्षात घ्यायला हवा, त्या गुणधर्मानुसार त्याला सुकवायला लागेल आणि त्या त्याच वेळेला तो पदार्थ नीट सुकला असं आपण म्हणू शकतो. मॉइश्चर रिमूव्हल, त्याच्यातली पा आर्द्रता काढून घेणे, एवढा पुरताच डिहायड्रेशनचा विषय आहे. दुसरी अन्न प्रक्रिया त्याच्यामध्ये कोणतीही होत नाही. आता हे पा पाणी त्याच्यातनं काढण्याचं जे ती पद्धती आहे ती डिहायड्रेशन आहे, दुसरं त्याच्यात काही नाही. फक्त ते काढत असताना त्याचा दर्जा, त्याची ती क्वालिटी ही त्याची मेंटेन राहून जर तुम्ही ते करत असलात तर त्याला चांगलं डिहायड्रेशन म्हणता येईल. सुकवण्याची प्रक्रिया होत असताना त्याच्यावरती जर कुठलाही दुष्परिणाम दुसरा होत असेल तर तुमची सुकवण्याची प्रक्रिया चुकीची आहे असं आपण म्हणू शकतो.